चलो तर काळाईच्या दर्शनाला आलेलो आहे.
आणि आभाळ केवढं दाटले बघा.
तर विषय असा आहे, ह्या Saj Jodicha चॅनलवरती हा पहिल्यांदाच व्हिडिओ होणार आहे, काळुआईचं विसावास्थान.
हो पहिल्यांदा. आणि इथं खरोखर विसाव्याला बघा, आई गं, कसलं भारी वाटतं हो.
होय की ग?
आणि ऊस मोठा
हा
लागण होती तेव्हा आलेलो आपण, हा ऊस गेला त्यावेळेस.
होय, बसाय सोय चांगली केलेली आहे. इथं झाड आहे मस्तपैकी, झाडाखाली असं विसावास्थान केलंय.
विसावा स्थान. आणि काळा आता इथंच आहे.
आता काळुआई इथं आल्या विसाव्याला, दिसली का काळुआई? म्हणजे विसावास्थान, विसावा करा इथे विश्रांतीला.
आणि ही झाडं पण मोठी आली,
किती दिवसांना आलो का म्हणा आपण या रोड बंद केला सांग बरं.
कारण आपल्या तिकडं चांगला रोड झाला आणि शॉर्टकट.
हा, शॉर्टकट म्हणजे लवकर येऊन जाऊन होतंय.
चला आईचं दर्शन
हा, किती दिवसात ना आपण आलोय.
कसं वाटत?
आणि आपण कळस अर्पण केलेला, मला वाटलं हाय का नाही बघा.
कळस नाही कळस.
कलश, कलश, सॉरी सॉरी सॉरी, हा आपण कलश अर्पण केलेला यूट्यूबच्या पैशातून.
हो
आणि ही कलर पण दिलेला बघा ही असा.
अजून आहे साज श्रीशा निकम युट्यूब चॅनल वरती आहे याचा डीप व्हिडिओ.
होय, आणि अभिषेक घातलेला नाही का, पूजा वगैरे सगळी घातलेली.
हो हो, आपल्याला असं नाक घालायचंय हो आपल्या गावातल्या देवाला, माझी इच्छा आहे.
कलश घातलेला, कलर बसलेला आहे. आणि नाग पण तर आपल्यासारख्यानेच दिला असला नाही का. मस्तच केलं की ग, कसलं भारी दिसतंय.
मस्त वाटतं ना वर रुद्राक्षाची माळ.
तरी बघू शकताय.
मला महादेवाला बघितलं का नाही काय होतं काय माहित, असं मन माझं भरून येत.
ओम नमः शिवाय. हा, त्याच्यावर कलर भरलाय, घासलं पाहिजे का पितांबरीनं.
काय हो घासलंय हो, ते पाणी सारखं घालण्यामुळं.
चलो तर ही काळुआईचं संस्थानचं मंदिर आहे. इथं पायऱ्या नाही, हे पादुका काय म्हणते त्याला, हे बघा.
चरण.
जय काळुआई. घ्या दर्शन.
<laughs>
काळाईचा उधळ उधळ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा, किती दिवसात आलेलो आहे.
माझ्या रायबाला <laughs> चांगलं पळव देवा,
बाजाला, रायबाला, भद्राला, ब्रह्माला, बाबऱ्याला त्यांच्या आशीर्वाद राहू दे देवा.
बाजी पळव.
तुमचा नंदी आहे. खास करून बाजावर लक्ष द्या, रायबावर लक्ष द्या, सगळ्या नंदीवर लक्ष द्या.
होय
तर आपल्या बाजाला तेवढं देवा लवकर सुरायला लागतो, कारण बाजा जर सुरायला लागला की आपलं सगळंच सुरळीत होतंय.
होय
मग रायबाला आपोआप लांब होतोय. हो का इथं नंदी महाराज, ह्या नंदी महाराजाच्या कानात सांग, तुझ्या मनात आहे ते सांग, फॅमिलीला राहू दे सांगायचं.
तुम्ही सांगा की.
तू सांग. आपला पण नंदी आहे.
दार आत उघडा. आत जाऊन उघडा.
आतनू. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. फक्त विषय काय झालाय, देव म्हणत असेल तू दमवाय आलायस मला. हा विश्रांतीची वेळ आहे दुपारची.
असा व्ह्यू बघाय.
अगं अगं ते दार उघडायला राहील. ही बघू शकता कसं दिसतंय बरोबर. जरा एक मिनिट काढतो फुल फक्त आहे का बरोबर. दोन्ही शेंगाच्या मध्ये महादेवाची पिंड दिसते. हा ओके, जय महादेव आहे.
इथनं अशी बघतेत महादेवाला, माहित आहे का?
अशी हो माहिती आहे. असं असं बोर्ड कसं तर जाते.
असं.
हा
आणि परत असं सांगते.
सगळं सांग, ऐकणार आहे ते आपलं महादेव नंदी आता.
बस, मला वाटतंय तेवढं सांगितलं. तुमच्यासारखी ताकद येऊ दे आमच्या सगळ्या नंदींच्यात. काय रायबा एक तर तसं
हा
रायबा असाच दिसतो का नाही?
होय,
बसतो पण असा.
असा लहानपणी रायबा बसायचा, लय भारी. त्याचे फोटो असतील ते.
बारकं कसं बसतंय, पूर्ण मान टेकवून. चला
बारक सगळ्यात इधर बारक होणार आहे.
हो चला, आता हे दर्शन घेऊन यायचंय.
चला दार लावा आता
अजून पुढे जायचंय काळाच्या दर्शनाला.
काळायच. तर आज गर्दी कमी आहे कारण दुपारच्या वेळेत आलोय.
श्रावण संपलं की हो.
हा श्रावण संपला.
श्रावणात माहित आहे ना, 8 वाजले तरी हातपाय धुवून यायचं की.
होय कसं आहे काळायचा उध उध काळायचं तळाय ही हे बघू शकताय.
अ भाऊजी वरच्यावरच धरा.
पाऊस पडायला लागलेला आहे. चला आता काळायचं दर्शन घेऊया.
हो.
कसं आहे जुन्यातलं मंदिर.
चल.
गणपती बाप्पा मोरया दाखवा.
दाखवू लगे. गणपती बाप्पा मोरया. चला.
चला.
मूर्ती मोरी आहे की नाही?
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हा की जरा तू म्हण रे.
हा.
आणि एवढी जण सगळी आले आरतीला.
थांबा जरा एक मिनिट, हे तर लागू दे की.
इथं ठेव जरा हे.
श्रीषा, तू टाळ्या वाजव. घंटी घे, घंटी कुठे आहे? हो, तिथं देवासमोर आहे, घंटी घे. हा, शिस्तीत.
गणपती बाप्पा
मोरया. चला. सुख करता दुःख हरता वार संतरी, जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौर.
तुला कुठं दिसेना झालंय?
अगं अगं मला दे की.
ते किती असतं
जय देव जय देव तेवढंच माहिती असतं.
शरण्यावर फिरत नाही काय आता लय?
ओल नैवेद्य
फिरते की.
मला मजा येते.
द्या.
जावा जावा, आरती चालू झाली, जावा.
थांबा थांबा, नैवेद्य घेऊन जाऊ दे एका मिनिटात.
गणपती बाप्पा मोरया.
प्रसाद घ्या.
मंगल मूर्ती.
तर आज आहे लाडूचा प्रसाद. लाडू बघा, छोटे छोटे गऱ्याचे लाडू.
तुला.
तिला तिकडची आरती चालू झाल्यावर कळायचं बंद झालंय नाही. <laughs> घरातली आरती चालू होती तोवर चौकातली पण म्हणजेच आमच्या इथल्या गणपती बाप्पांची आरती चालू झाली आणि सगळीकडेच आरत्या चालू आहेत एकदम.
याती सकल फला. पुष्पं रामायण कृष्ण भास्करी श्रीब्रह्मदं कपिलावतारं जानकी नायकं रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आणि सगळे आता तिकडे गेलेत, मी अंगणात उभा राहून आरती करते.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, प्रदेशु नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, मोरया मोरया मी भाताने तुझीच सेवा.